अक्षदा प्रेमराज गदादे यांना शरदचंद्र पवार गटाचे तुतारी हे चिन्ह मिळाले असून प्रभाग क्रमांक 27 मधून त्या पहिल्यांदाच उभ्या असल्या तरी गदादे पाटलांचे या भागात असलेले काम व समाजाचा विकास या जोरावर अक्षदाताई नक्कीच निवडून येणार असे ठामपणे सांगितलंय. पाहुयात अक्षदाताई काय म्हणाल्या.
तुमच्यामध्ये असं विशेष काय आहे जेणेकरून तुम्ही या प्रभागामध्ये काम करा?
अगोदर माझ्या सासूबाई स्वर्गीय छायाताई गदादे यांचाही थोडा पार्ट यामध्ये होता 27 मध्ये. त्यावेळेसही खूप मोठ्या प्रमाणात कामं केलेले आहेत त्यांनी. आणि हा आतापर्यंतचा वॉर्ड नसताना सुद्धा भाऊनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गरजू लोकांना मदत केलेली आहे.
मदत आहे.
आणि गेली 20, 30, 35 वर्ष झालं माझे आजो सासरे, सासरे, माझे पती यांच्या माध्यमातून वारकरी सेवा दरवर्षी होत आहे. आणि
लग्न पण बरीचशी केलेली आहेत ना या ठिकाणी?
हो. लग्नही केलेले आहेत. माता भगिनींना, ताईंना झाल दिलेले आहे भांड्यांची. अजून
पालक म्हणून तुम्ही या ठिकाणी वावरताय, केवळ नगरसेवक म्हणून नाही.
हो.
काय मिळवणार आहात तुम्ही आता निवडणुकीमध्ये? नगरसेवक झाल्यानंतर तुम्हाला काय इच्छा आहे, हे काम मला प्रकर्षाने करायचं आहे?
महिलांच्या सबलीकरणासाठी आणि लहान मुलांच्या उच्च शिक्षणासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल आणि जे गरजू लोक आहेत, नागरिक आहेत, ज्यांना अडचणी आहेत त्यांचे प्रश्न सोडवले जातील.
या होत्या प्रभाग क्रमांक 27 नवी पेठ पर्वतीमधल्या अक्षताताई प्रेमराज गदादे. या कुटुंबाला पार्श्वभूमी चांगली आहे. वारकरी, सामाजिक या दोन्ही क्षेत्रामध्ये यांनी भरपूर काम केलेलं आहे. 25 ते 30 वर्ष झाले हे काम करतायत आणि नागरिक त्यांना सोडायला तयार नाहीये. पूर्वी ताईंना तिकीट मिळालं होतं, आता या सुनबाईंच्या रूपाने अजून एक तिकिटाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडलेली आहे. हा विश्वास त्यांच्याकडून सार्थ होईल अशी आपण अपेक्षा करूया. अतिशय चांगलं कुटुंब आहे. नागरिकांनी यावेळेला काय ठरवलंय हे येणाऱ्या 15 तारखेला मतदानातून आपल्याला कळणारच आहे. तर 16 तारखेला गुलाल या दोघींच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.